मे महिन्यातच आलेल्या मान्सून आणि अवकाळी पावसामुळे शेतात धोका वाढलाय. ढोबळी मिरची, भाजीपाला आणि वेलवर्गीय पिकांवर दिसतोय downy mildew, damping off आणि भुरीचा प्रादुर्भाव. काय आहेत हे रोग, चला तर मग जाणून घेऊयात. Downy mildew. Downy mildew हा एक बुरशीजन्य रोग आहे. पानांच्या वरच्या भागावर पिवळे ठिपके आणि खालच्या बाजूला करडसर जांभळसर बुरशी वाढलेली दिसते. ढगाळ व दमट हवामानात हा रोग झपाट्याने पसरतो. पिकाची वाढ थांबते आणि उत्पादनात घट होते. दुसरा आहे मर रोग, डॅम्पिंग ऑफ. फायटोप्थोरामुळे होणारा मर रोग मुख्यतः रोपवाटिकेत दिसतो. खोडाच्या मुळाशी काळसर डाग पडतात, खोड कुजते आणि रोप अचानक मरते. खराब निच याच्या जमिनीत आणि दमट हवामानात याचा फैलाव अधिक वेगाने होतो. तिसरा आहे पावडरी मिल्ड्यू, ज्याला आपण भुरी रोग म्हणून ओळखतो. पावडरी मिल्ड्यू पानांवर, देठावर आणि फुलांवर पांढऱ्या रंगाची पावडरसारखी बुरशी दिसून येते, ज्यामुळे प्रकाशसंश्लेषण थांबते, झाडाची वाढ खुंटते आणि फळधारणेवर त्याचा विपरीत परिणाम होतो. चौथा आहे सर्कोस्पोरा लीफ स्पॉट. पानांवर गोलसर किंवा अनियमित तपकिरी डाग दिसून येतात. डागांभोवती पिवळसर किनार दिसते. या डागांमुळे पाने गळतात, झाड कमकुवत होतं आणि उत्पादनावर त्याचा भयंकर परिणाम होतो. पाचवा आहे मोझॅक_व्हायरस. हा एक विषाणूजन्य रोग आहे. यात पानांवर पिवळे हिरवे चट्टे दिसतात, पाने आकसतात आणि चुरडतात. त्यामुळे झाडांची वाढ खुंटते. मावा, तुडतुडे यांसारख्या रसशोषक किडींमुळे रोगाचा प्रसार जास्त प्रमाणात होतो. शेवटचे म्हणजे बॅक्टेरियल स्पॉट तसेच अँथ्रॅकनोस. पानांवर, खोडावर आणि फळांवर तेलकट पाणथळ डाग. हे नंतर तपकिरी किंवा काळसर होतात. फळांना तडे जातात आणि ती सुकतात. त्यामुळे उत्पादनाचा दर्जा खालावून मिळणारा बाजारभाव या दोन्हीही गोष्टी घटतात. या सर्व रोगांवर प्रभावी उपायाच्या शोधात असाल तर नक्कीच आपणास एकदा ही फवारणी करून बघायला हवी. स्टेप ऑर्गनिकाचे रेनकॉल रोग नियंत्रणाचे सुपर शस्त्र. फक्त एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करा. तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.